राज्य उत्पादन शुल्क विभागाची दमदार कामगिरी, जिल्हाभरात हातभट्ट्यांवरही धाडी, ऑटोरिक्षामधून देशी दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत पंढरपूरच्या पथकाने एका ऑटोरिक्षामधून देशी दारूची वाहतूक करत असताना गुन्हा नोंदवला. तसेच जिल्ह्याभरात हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या धाडीत 385 लिटर हातभट्टी दारू व 19,750 लिटर रसायन असा एकूण 6,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सविस्तर वृत्त असं की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात धाडसत्र राबवण्यात येत आहे. शनिवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने पंढरपूर ते शेटफळ रोडवरील आडीव गावच्या हद्दीत अमोल तानाजी निंबाळकर वयवर्ष 38 या इसमास नंबर नसलेल्या ऑटो रिक्षावरून देशी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 480 सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 1,53,600 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याच पथकाने एका अन्य कारवाईत मोहोळ तालुक्यातील वाफळे गावच्या हद्दीत भीमराव मारुती वसेकर वयवर्ष 59 या इसमास एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये 25 लिटर हातभट्टी दारूची अवैधरित्या विक्री करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला. निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकाने बोरगाव माळशिरस गावच्या हद्दीत अकलूज बोरगाव रोडच्या बाजूला संतोष तात्या भोसले यांच्या ताब्यातून देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 15 बाटल्या व 90 मिली क्षमतेच्या 31 बाटल्या असा एकूण 2135 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ विभाग, ब विभाग भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी पहाटेच्या सुमारास मुळेगाव तांडा परिसरातील हातभट्टी ठिकाणावर छापे टाकून त्या ठिकाणाहून 280 लिटर हातभट्टी दारूसह 15,500 लिटर रसायन असा एकूण 3,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांच्या पथकाने विजोरी तालुका माळशिरस येथील हातभट्टी ठिकाणावर धाड टाकून सतीश शिवाजी भगवे यांच्या ताब्यातून 500 लिटर रसायन व 10 लिटर हातभट्टी दारू असा 13,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी सांगोला तालुक्यातील महिम गावच्या हद्दीत एका काटेरी झुडपात लावलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून 1550 लिटर रसायन व 70 लिटर हातभट्टी दारू असा 44,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने रावगाव तालुका करमाळा येथील एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून 1200 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. शनिवार राबवलेल्या मोहिमेत एकूण 12 गुन्ह्यात 385 लिटर हातभट्टी दारू, 19,750 लिटर रसायन, 92 लिटर देशी दारू असा एकूण 6,29,685 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर यांच्या आदेशान्वये उप अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, धनाजी पोवार, समाधान शेळके, सुखद सिव, सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सौरभ भोसले, मानसी वाघ व इतर सर्व जवान संवर्गातील कर्मचाऱ्यांनी पार पाडली.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.